गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, हे बघा आता ही गणपती बाप्पाची जागा आहे आणि आता आमच्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे थोड्याच वेळात. हे बघा गणपती बाप्पाचं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आमच्या पद्धतीने. बघा छोटंसं, तुम्हाला कसं वाटतंय नक्की कळवा. आणि हे बघा छान आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन. बघा तुम्ही अशा पद्धतीचं केलेलं आहे आम्ही छोटंसं. बघा तुम्हाला कसं आवडतं नक्की कळवा, नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं लाईकच्या माध्यमातनं किंवा कॉमेंटच्या माध्यमातनं. बघा आता गणपती बाप्पाचं आगमन थोड्याच वेळात आमच्याकडं होणार आहे. असं सर्वसाधारणपणे गणपती बाप्पाचं आम्ही आगमनाची तयारी केलेली आहे आणि त्यांची बसण्याची व्यवस्था अशा पद्धतीची केलेली आहे गणपती बाप्पाचं. हे बघा. Thank you. Ganpati Bappa Morya.